खेड तालुक्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. लोकसभा निवडणुकीत भाजपमधून राष्ट्रवादी शरद पवार गटात गेलेले माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांचा शिवसेना शिंदे गटातील प्रवेश निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. खेड तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवताना माजी आमदार दिलीप मोहिते यांच्या विरोधात सर्व पक्षांची मोठ बांधण्याचे प्रयत्न सुरू होते. त्यात पक्षातील पदाधिकारी यांना विश्वासात घेऊन सर्व पक्ष मंडळींना एकत्र येण्याचे दिव्य पार करायचं आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातील काही मंडळींनी आमदार बाबाजी काळे यांच्यासोबत येण्याची भूमिका घेतली आहे. खेड तालुक्यात माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांची अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकीट वाटपात महत्त्वाची भूमिका असणार आहे. खेड तालुक्यात आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखालील सर्व पक्षीय मोठ बांधण्याच्या प्रयत्नांना यश येणार का याबाबत संभ्रम आहे. माजी आमदार दिलीप मोहिते यांच्या विरोधात सर्व पक्षांची मोठ बांधण्यात अपयश आल्यास दिलीप मोहिते पुन्हा आपला करिश्मा दाखवण्याचा आटोकाट प्रयत्न करण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत माजी आमदार मोहिते यांनी करिश्मा दाखवल्यास उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून देखील मोहिते यांना अधिकचे बळ दिले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व पक्षांची आघाडी होऊ न देण्याची राजकीय मांडणी करण्यात माजी आमदार मोहिते यांना कितपत यश मिळणार यावरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा गुलाल कुणाच्या वाट्याला येणार हे निश्चित होणार आहे.